हृदयस्पर्शी कथा. मुंबईच्या अलिशान फ्लॅटच्या दारावर हळूच थाप पडली. आतून "या" असा आवाज आला आणि मीरा, म्हणजेच त्यांची मोलकरीण, दबक्या पावलांनी आत शिरली. ती दिसायला साधी, पण तिच्या डोळ्यांत एक अनामिक वेदना दडलेली होती. श्रीमंत मालकीणबाई सौ. आदिती देशमुख सोफ्यावर बसून होत्या. त्यांचा चेहरा उतरलेला होता. आदिती आणि त्यांचे पती शेखर देशमुख यांच्या लग्नाला सात वर्षे झाली होती, पण त्यांना मूलबाळ नव्हते. याच कारणामुळे त्यांच्या नात्यात एक पोकळी निर्माण झाली होती आणि आदिती एकटेपणात जगत होती. मीराने घरात पाऊल टाकताच आदितीच्या डोळ्यांत पाणी तरळले. "मीरा, आज लवकर आलीस?" आदितीचा आवाज जड होता. मीराच्या डोळ्यांतही अश्रू जमा झाले होते. तिचीही कथा काही वेगळी नव्हती. लहान वयात नवरा सोडून गेला होता आणि तिच्या लहान मुलीसाठी तिला हे काम करावे लागत होते. शहरात एकटी राहून पोट भरताना तिला अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. मीरा लगेच बोलली, "हो ताईसाहेब, लवकर आवरलं. तुम्हाला काही मदत लागली तर थांबते." आदितीने तिला जवळ बोलावून घेतलं आणि म्हणाली, "मीरा, मी श्रीमंत आहे, पण माझ्या घरात शांतता नाहीये. माझ्या नशिबाने माझीही परीक्षा घेतली आहे." त्या दोघींच्या अश्रूंनी त्या क्षणी एक अनोखे भावनिक नाते जोडले गेले. दोघींच्या वेदना वेगळ्या असल्या तरी त्या स्त्रिया म्हणून एकमेकींच्या दुःखाची जाणीव ठेवत होत्या. मीरा दररोज कामावर येत होती, पण घरात नेहमी शांतता आणि एकटेपणा असायचे. शेखरसाहेब कामात व्यस्त असायचे आणि आदितीताई स्वतःच्या विचारात गढलेल्या असायच्या. घराला घरपण नव्हते. आदिती मीराशी कधीकधी तिच्या मुलीबद्दल बोलायची. मीराची निरागस मुलगी आणि तिच्या भविष्याबद्दलचे मीराचे स्वप्न ऐकून आदितीच्या मनाला एक वेगळीच हुरहुर लागायची. मीराची गरिबी असूनही तिच्या चेहऱ्यावर असलेले मातृत्वाचे तेज आदितीला तिच्या अपूर्णतेची जाणीव करून देत होते. एके दिवशी अचानक मीराची तब्येत बिघडली. तापामुळे तिला चक्कर आली आणि ती स्वयंपाकघरात कोसळली. मीरा खाली कोसळताच आदिती धावत तिच्याजवळ गेली. तिने लगेच मीराला आधार दिला आणि शेखर यांना फोन केला. शेखर यांनी तातडीने डॉक्टर बोलावले. डॉक्टरांनी तपासल्यावर सांगितले की जास्त श्रमामुळे आणि अपुऱ्या आहारामुळे ती थकली आहे. आदितीने मीराला तिच्या खोलीत नेऊन झोपवले आणि तिने स्वतःच्या हाताने मीराला सूप पाजले आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. या क्षणी मालकीण आणि मोलकरीण यांच्यातील पगार आणि काम हे शब्द नाहीसे झाले. तिथे फक्त एक स्त्री दुसऱ्या गरजू स्त्रीला मायेने आधार देत होती. रात्री शेखरसाहेबांनी मीराची काळजी घेतली.
त्यांची ही माया पाहून मीराच्या डोळ्यांत कृतज्ञता तरळली. दुसऱ्या दिवशी आदितीने मीराला पूर्ण विश्रांती घेण्यास सांगितले आणि तिच्या मुलीचीही विचारपूस केली. या घटनेनंतर आदिती आणि मीरा यांच्यातील संबंध पूर्णपणे बदलले. आदिती आता मीराला ताईसाहेब न म्हणता आदितीताई म्हणायला सांगायची. मीरा घरात एक विश्वासू सदस्य बनली. मीरा कामातून वेळ काढून आदितीसोबत गप्पा मारायची. आदितीला स्वयंपाकघरातील छोटी कामे करायची इच्छा होती आणि मीरा तिला उत्साहाने मदत करायची. एक दिवस आदितीने मीराला विचारले, "मीरा, तू तुझ्या मुलीला एक दिवस इथे घेऊन येशील का?" मीरा म्हणाली, "ताईसाहेब, तिचा अभ्यास सुरू आहे आणि तिला इथे घेऊन येणे." आदितीने तिचं वाक्य तोडून, "मीरा, ती माझीही मुलगी आहे. तिला मी माझ्या हाताने जेवण बनवून देईन. तू हो म्हण." आदितीच्या डोळ्यांत एक निरागस ओढ होती. मीराने होकार दिला आणि तो क्षण त्यांच्या नात्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला. मीराची मुलगी छकुली घरी आली. तिचा निरागसपणा आणि बोबडे बोल ऐकून त्या घरात आनंद पसरला. आदिती छकुलीसाठी तिच्या आवडीचे पदार्थ बनवत होती आणि शेखरसाहेब तिला खेळण्यात मदत करत होते. छकुलीच्या हसण्याने आदितीच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज आले. तिला पहिल्यांदाच मातृत्वाच्या जवळ असल्याची भावना जाणवली. रात्री जेवताना शेखर यांनी आदितीला पाहिले. वर्षानुवर्षं त्यांच्या चेहऱ्यावर नसलेले स्मितहास्य आज त्यांना दिसले. त्यांना जाणवले की घरात आनंदाची आणि मायेची खूप गरज आहे. छकुली आणि मीराच्या उपस्थितीने त्यांच्या घरातील नकारात्मकता दूर झाली होती. एक दिवस शेखरसाहेब कामावरून लवकर आले आणि ते शांतपणे आदिती आणि मीराच्या गप्पा ऐकत होते. आदिती मीराला सांगत होती की ती छकुलीसाठी नवीन कपडे घेऊन आली आहे आणि तिचे शाळेचे शुल्क भरण्यास मदत करेल. शेखर त्यांच्याजवळ गेले आणि आदितीला म्हणाले, "आदिती, आज मला एक गोष्ट जाणवली. आपण करोडो रुपयांच्या घरात राहतो, पण आनंद मीरा आणि छकुलीच्या हसण्यात आहे." मग त्यांनी मीराकडे वळून अत्यंत गंभीरपणे विचारलं, "मीरा, मी तुला एक मोठी गोष्ट विचारू इच्छितो. तू विचार करून उत्तर दे. तू आमच्या घरात कायमस्वरूपी राहशील का? आम्ही छकुलीचे शिक्षण आणि सर्व जबाबदारी घेऊ. तू फक्त आमच्या घरात आनंदाची आणि मायेची ऊब टिकवून ठेव." मीरा क्षणभर स्तब्ध झाली. हा प्रस्ताव तिच्यासाठी अपेक्षेबाहेरचा होता. मीराने दोन दिवस विचार केला. तिला तिचे स्वातंत्र्य आणि तिची मुलगी हवी होती. पण शेखर आणि आदिती यांनी तिला फक्त मोलकरीण म्हणून न ठेवता घराचा एक भाग बनण्याचा प्रस्ताव दिला होता. तिने आदितीजवळ जाऊन अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी होकार दिला. "ताईसाहेब, तुम्ही मला फक्त काम नाही, तर माझ्या मुलीला एक चांगलं आयुष्य देणार आहात."
मी या उपकारांची परतफेड कधीच करू शकणार नाही. आदितीने तिला घट्ट मिठी मारली. त्यांच्यातील मालकीण आणि मोलकरीण हे नातं कायमचंच संपलं. ती आता त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य बनली होती. मीरा आता फक्त स्वयंपाकाचे आणि साफसफाईचे काम करत नसे, तर ती आदितीची खरी मैत्रीण आणि शेखर यांच्यासाठी कुटुंबातील एक आधारस्तंभ बनली. काही महिन्यांनी डॉक्टरांनी आदितीला एक आनंदाची बातमी दिली. ती गरोदर होती. या बातमीने संपूर्ण घर आनंदात न्हावून निघाले. आदितीने या यशाचे श्रेय मीराला दिले. "मीरा, तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझ्या घरातील नकारात्मकता दूर केलीस. तुझ्या या छकुलीच्या आनंदाने मला हे सुख मिळाले आहे." मीराने आदितीची गरोदरपणात खूप काळजी घेतली. तिचा आहार, तिचे आरोग्य, ती एक आई म्हणून आदितीची काळजी घेत होती. मीराच्या मदतीने आदितीने एक सुंदर बाळाला जन्म दिला. घरात पुन्हा एकदा पाळणा हलला. आज देशमुख कुटुंबाचे घर पूर्ण झाले होते. अंगणात मीराची छकुली आणि आदितीचे बाळ खेळत होते. मीरा आता फक्त त्यांची मदतनीस नव्हती, तर ती मीरा मावशी बनली होती. एक संध्याकाळ सर्वजण बागेत बसले होते. शेखर साहेबांनी मीराकडे पाहून म्हणाले, "मीरा, तू आमच्या आयुष्यात एक दुवा बनून आलीस. तू फक्त आमचं घर नाही, तर आमचं आयुष्य सुंदर बनवलंस." आदितीने मीराचा हात हातात घेतला आणि ती म्हणाली, "खरंच, आपलं नातं हे रक्त आणि पैशांच्या पलीकडचं आहे. आपल्या दुःखानेच आपल्याला एकमेकींना जोडलं आणि आज आपण सुखी आहोत." मीराच्या डोळ्यात कृतज्ञतेचे आणि समाधानाचे अश्रू होते. तिची मोलकरीण म्हणून झालेली सुरुवात आणि आज एका आनंदी कुटुंबाचा अविभाज्य भाग म्हणून पूर्ण झाली होती. प्रेम, विश्वास आणि मायेच्या धाग्यांनी विणलेली ही कथा एक हृदयस्पर्शी आणि भावनिक प्रवास होती. आदिती आणि शेखर यांनी मीराची मुलगी छकुलीला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्याचे ठरवले. यापूर्वी छकुलीचे वाढदिवस अगदी साधे आणि घाईगर्दीत झालेले असायचे. मोठ्या हॉलमध्ये छकुलीसाठी तिच्या आवडीचे सर्व पदार्थ बनवले गेले आणि आदितीने स्वतः तिच्यासाठी फ्रॉक शिवला. वाढदिवसाच्या दिवशी जेव्हा अनेक पाहुणे आणि इतर मुले छकुलीला भेटवस्तू देत होते, तेव्हा छकुलीचा आनंद गगनात मावत नव्हता. मीरा हे सर्व डोळ्यात पाणी आणून पाहत होती. केक कापताना आदितीने छकुलीला आपल्या मांडीवर बसवले आणि मीराला आपल्या बाजूला उभे केले. तिने माईक हातात घेतला आणि सगळ्यांसमोर म्हणाली, आज छकुलीचा वाढदिवस आहे. पण माझ्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. छकुली आणि मीरा माझ्या घरात आल्या तेव्हा मला खऱ्या अर्थाने आनंदाचा अर्थ कळाला. मीराने फक्त माझ्या घराची काळजी घेतली नाही, तर तिने मला आई होण्याचे स्वप्न दाखवले आणि माझ्या घरातील एकटेपणा दूर केला. छकुली, तू माझ्या पहिल्या बाळाप्रमाणेच आहेस. आदितीचे हे शब्द ऐकून मीराचा कंठ दाटून आला. तिला वाटले की तिच्या गरिबीमुळे आणि मोलकरीण असल्यामुळे तिला कधीच समाजात असा आदर मिळणार नाही. पण आदितीने तिला मोलकरीण या नात्यातून मुक्त करून मैत्रीण आणि कुटुंबातील सदस्य म्हणून स्वीकारले होते. आदितीने बाळाला जन्म दिल्यानंतर घरात आनंद उत्सव झाला. मीरा आता बाळाची काळजी घेण्यात आदितीला पूर्ण मदत करत होती. आदितीला रात्री जागून बाळामुळे होणारा त्रास मीराला बघवत नव्हता. एके रात्री बाळ खूप रडत होते आणि आदिती खूप थकली होती. बाळाला शांत करता येत नव्हते, म्हणून ती थोडी वैतागली होती. मीराने हळूच बाळाला आपल्या हातात घेतले आणि आपल्या मायेच्या उबेने त्यांना थोपटू लागली. मीराच्या हातात येताच बाळ लगेच शांत झाले आणि गाढ झोपले. आदिती हे सर्व पाहत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण यावेळी ते मत्सर किंवा दुःखाचे नव्हते. आदिती म्हणाली, "मीरा, तुझ्या हातात खरंच जादू आहे. तू इतक्या सहजतेने त्याला शांत केलंस." मीरा हसून म्हणाली, "ताईसाहेब, आई ही एकच असते, पण मायेची नाती अनेक असतात. मला फक्त छकुली नाही, तर तुमचा बाळही माझ्या काळजाचा तुकडा वाटतो." त्या क्षणी आदितीला जाणवले की तिच्या बाळाला दोन मातांचा निस्सीम आशीर्वाद मिळाला आहे. एक जन्म देणारी आणि दुसरी मायेने सांभाळणारी. त्यांच्यातील नात्यांची ही वीण केवळ सेवाभावाची नव्हती, तर निस्वार्थ प्रेमाची होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.